नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एक रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सात हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. बारामती कापूस मध्यम स्टेपल आवक एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक नऊशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्त सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल. माळेगाव कापूस लोकल आवक सातशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा मांडेली कापूस लोकल आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक आठशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक सतराशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक दोन हजार चारशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल.
सोनपेठ कापूस एस सिक्स मध्यम स्टेपल आवक तीनशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. पार्श्वनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एक हजार एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक तीनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. तरी होती तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.